हो, चीनमध्ये मांस सापाचे मांस अत्यंत चवीने खाल्ले जाते। तसेच चीनमध्ये अनेक प्रकारच्या पाण्या प्राण्याचे मांस देखील खाल्ले जाते। चीनमध्ये चारशे प वीस प्रजाती प्रजातींच्या स प्राण्यांचे मांस खाण्यावर बंदी घालण्यात आली आहे. असली कद असली तरी कदाचित हे तुम्हाला उलटी येईल। चीनचे लोक डुकराचे मांस, वटवाघळाचे सूप आणि प्राण्याच्या रक्ताचे सूप आणि अस्वलाचा पंजा, माकडाचा मेंदू, जिवंत सापाचे रक्त आणि कासवाचे रक्त, प्राण्याचे शिंगे, मगरीचे मांस असे पदार्थ खातात। चीनच्या वेगवेगळ्या शहरामध्ये खाऊ गल्लीमध्ये छोटे साप, सुरवंटाच्या अळ्या, सरळे, झुरळ, कोळी, विंचू असे तळलेले पदार्थ मिळतात। वाळलेले सरळे, पाली, बेडूक, सापे सापाची पिल्ले, उंदीर, गोगलगाय, मुंग्या देखील चीनचे लोक आवडीने खातात। आणि चीनच्या काही भागात कुत्रा आणि मांजराचे मांस देखील खाल्ले जाते। आणि चीनचे वेस्ट मार्केटमध्ये एकशे वीस प्रकारचे सजीव प्राणी विक्रीला असतात।